नमस्कार. राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा धुव्वा उडवत महायुतीने जोरदार मुसंडी मारली आहे. आता निवडणुकीच्या निकालानंतर सत्ता स्थापनेसाठी जोरदार हालचाली सुरू झाल्या आहे. अशात महायुतीमधून भाजपाचे devendra fadanwis यांचे मुख्यमंत्रीपदी वर्णी लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने मुख्यमंत्री म्हणून devendra fadanwis यांच्या नावाला मंजुरी दिली असून शिवसेना आणि राष्ट्रवादीनेही या निर्णयाला होकार दिला आहे. भाजपामधल्या दोन उच्चपदस्थांच्या हवाल्याने इंडियन एक्सप्रेसने याबाबत वृत्त दिलं आहे. याचबरोबर eknath shinde आणि ajit pawar हे नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री असणार आहे. मित्रांनो, नेमकं तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करून आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.